जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
संदीप दळवी यांच्या दिवाळी स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून सामाजिक एकोपा निर्माण झाला असल्याचे प्रतिपादन आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी काळे बोराटे नगर येथे बोलताना केले. प्रभाग 16चे लोकप्रिय जनसेवक, भाजपा शहर उपाध्यक्ष संदीप दळवी यांच्या वतीने दिवाळी फराळ कार्यक्रमाचे आयोजन मारुतीराव काळे विद्यालय, काळे बोराटे नगर येथे करण्यात आले होते. याप्रसंगी माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, उज्ज्वलाताई जंगले, विजया वाडकर, सन्मित्र बँकेचे अध्यक्ष गणेश फुलारे, त्याचप्रमाणे माजी उपाध्यक्ष सुदाम जांभूळकर, संचालक बाळासाहेब हिंगणे, उद्योगपती बाळासाहेब राऊत, सागर होले, दिलीप गोंधळे, राजू शेठ गोंधळे, त्याचप्रमाणे माजी सरपंच शिवराज घुले, उपसरपंच समीर घुले, भाजपा नेते भूषण तुपे, नितीन होले, त्याचप्रमाणे सुभाष जंगले, इम्तियाज मोमीन, तसेच संदीप लोणकर, सुमित घुले, बाळासाहेब घुले, प्रमोद सातव, त्याचप्रमाणे विकास भुजबळ, योगेश सूर्यवंशी, गणेश घुले, बापू देवकाते, भाजपच्या महिला नेत्या वंदना कोदरे, त्याचप्रमाणे शोभा लगड, स्मिता गायकवाड, नलिनी मोरे, तसेच स्वाती कुरणे, सविता हिंगणे, रेखा आबनावे, राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, उपाध्यक्ष अजिनाथ भोईटे, स्वीकृत नगरसेवक अविनाश काळे, संजय शिंदे, त्याचप्रमाणे नितीन आरू, सागरराजे भोसले, सामाजिक कार्यकर्ते उद्धव पांचाळ, सुभाष फुलारे, सतीश गायकवाड, बाळकृष्ण पवार, तसेच कपिल काळे, अनिल सोमवंशी, उद्धव पांचाळ, शिवाजीराजे हिंगणे, रोहिदास लगड, तसेच प्रणव मोरे, अनिल चव्हाण, सचिन काळे, त्याचप्रमाणे गणेश वाडकर, हेमंत वाडकर, श्याम शिंदे, लखन शिंदे, लखन काळे, तसेच राहुल काळे या सर्वपक्षीय मान्यवरांनी मोठ्या संख्येने दिवाळी फराळ स्नेह मेळाव्याला हजेरी लावून संदीप दळवी यांचे या उपक्रमाबद्दल कौतुक करत त्यांना शुभेच्छा देखील दिल्यात.
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने हडपसरमधील सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ही दीपावली प्रभाग क्रमांक 16मधील सर्व नागरिकां यांच्यात केली जावी अशी माझी इच्छा होती. त्याप्रमाणे मी हडपसर असेल, काळेपडळ असेल आणि ससाणे नगर भाग असेल, या भागातील नागरिकांशी संपर्क केला आणि त्यांना दिवाळी फराळाचे आमंत्रण दिले आणि त्या आमंत्रणाचा स्वीकार करून या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, मंडळाचे पदाधिकारी असतील, विविध भागातील विविध लोक असतील, हे सर्व या कार्यक्रमाला माझ्या उपस्थित राहिले. त्यांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. यानंतरचा कार्यक्रम मी गोंधळेनगर आणि 15 नंबर आणि गाडीतळ या भागासाठी गोंधळेनगर या भागात करणार आहे. पुन्हा एकदा या आमच्या कार्यक्रमाला या सर्व भागातील नागरिक उपस्थित राहिले त्याबद्दल धन्यवाद. विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर असतील, मारुती आबा तुपे असतील, उज्ज्वलताई जंगले असतील, स्मिताताई गायकवाड असतील, सर्वच भाजपाचे पदाधिकारी आणि सर्व नागरिक उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
आजही या भागामध्ये माझ्या हडपसर पंचक्रोशीमध्ये भारतीय जनता पक्षाचे या शहराचे उपाध्यक्ष संदीप भाऊ दळवी यांच्या माध्यमातून सामान्य जनतेसाठी हा स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्तानं त्या मेळाव्याच्या भूमिकेतनं शुभेच्छा द्याव्यात, समाजाचं एकत्रीकरण व्हावं यासाठी त्यांनी हा कार्यक्रम केला. निमित्त दिवाळीच्या फराळाचं होतं, परंतु गेली वर्षानुवर्ष सामान्यांमध्ये जाऊन काम करण्याची भारतीय जनता पक्षाची जी काही परंपरा आहे, विचार आहे, तोच यातनं सिद्ध होतो. आणि म्हणून आज मला आनंद वाटतो, अभिमान वाटतो की संदीप भाऊंच्या माध्यमातून या काळे बोराटे नगर परिसरातील आणि ससाणे नगर परिसरातील नागरिकांसाठी स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं. अशाच पद्धतीनं हडपसरच्या वेगळ्या वेगळ्या भागामध्ये या संमेलनाचं आयोजन होणार आहे आणि त्या माध्यमातून नागरिकांना शुभेच्छा देण्याचा हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. नागरिकांच्या आयुष्यातला अंधकार दूर करून त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचा प्रकाश निर्माण करणं ही आमची भूमिका आहे. आणि मला खात्री आहे की नागरिकही या चांगल्या प्रतिसादाला पाठिंबा देतील, कारण वर्षानुवर्ष त्यांच्या आयुष्यामध्ये असलेला अंधकार तो दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि आम्ही सगळेजण त्यासाठी वाहून घेणारे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून आज तुमच्या माध्यमातून हडपसरच्या सर्व माझ्या नागरिक बंधू भगिनींना शुभेच्छा व्यक्त करतो की दीपावलीच्या माध्यमातून त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, त्यांचं आणि त्यांच्या परिवाराचं आरोग्य चांगलं राहावं आणि आपण सर्वांनी पर्यावरण पूरक अशी दीपावली साजरी करावी अशी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं भारतीय जनता पक्षाचे या शहराचे उपाध्यक्ष संदीप भाऊ दळवी यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो की एक चांगल्या कार्यक्रमाला त्यांनी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना बोलवलं, त्याबद्दल आभार, धन्यवाद.
पुणे शहराचे सन्माननीय उपाध्यक्ष संदीपजी दळवी यांनी आज या मारुतराव काळे शाळेमध्ये फराळाचा कार्यक्रम घेतला. तो कार्यक्रम घेत असताना हडपसर गाव, ससाणे नगर, काळेपडळ या तीन भागांचा मिळून त्यांनी या भागामध्ये कार्यक्रम घेतला. सकाळपासून 8 वाजल्यापासून तर आता जवळ 2-2.5 वाजेपर्यंत प्रचंड गर्दी या ठिकाणी होती. सर्व चाहता वर्ग आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या फराळाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. ज्या वेळेपासून इलेक्शन चं वातावरण सुरू झालेलं आहे आणि संदीप दळवी या ठिकाणी इच्छुक असे उमेदवार म्हणून सुरुवात झालेली आहे, तसा संपर्क या भागामध्ये त्यांचा चांगल्या प्रकारे झालेला आहे. आणि आपण पाहत असताना की आजच्या कार्यक्रमाचं जर तुम्ही वृत्त पाहिलं तर प्रत्येक मंडळाचे असतील, प्रत्येक सोसायटीचे असतील, हे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.